सेंद्रिय शेतीत जमिनीची सजीवता टिकवून ठेवण्यासाठी आणि पीक उत्पादन वाढवण्यासाठी उपयोगी ठरणारी एक प्रभावी निविष्ठा म्हणजे जीवामृत. आज आपण बघणार आहोत जीवामृत म्हणजे काय, त्याची तयारी कशी करायची आणि त्याचा वापर कसा करायचा. जीवामृत तयार करण्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे आहे. गोमूत्र दहा लिटर, गोबर दहा किलो, गूळ एक किलो, बेसन किंवा हरभरा पीठ एक किलो, माती झाडाच्या मुळाजवळील एक मूठ, स्वच्छ पाणी दोनशे लिटर. हे सर्व साहित्य एका दोनशे लिटर क्षमतेच्या ड्रममध्ये टाका. सर्व घटक चांगले ढवळा. ड्रम झाकून ठेवा आणि दररोज सकाळ संध्याकाळ दोन वेळा नीट ढवळून घ्या.